येतं वाचायला आहे काय?
दुसरी शिकलाय. अवघी दुसरी.
मस्त आहे ना फटाके. दोघं जण घाबरले. हे बघ कसे घाबरले दोघं जण. एक मुंडी लोक.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर ह्याच्या आधी जी तुम्ही क्लिप पाहिलीत ना, ती दोन दिवसापूर्वीची क्लिप होती. आमच्या बिल्डिंगमध्ये लग्न होतं ना, तेव्हा ती वरात बघा येते ना लग्नाची, त्यावेळेस अशी आतिषबाजी म्हणजे फटाके असे भरपूर फोडले होते आणि खूप वर्षानंतर असे फटाके मी फोडताना पाहिले ना, त्याच्यामुळे पटकन ते कॅप्चर करून घेतलं आणि तुमच्याशी थोडंफार शेअर केलं. तर इथे मी सुरुवात केली आहे रात्रीच्या जेवणाला. लवकरच जेवणाला सुरुवात केली, म्हणजे भाकऱ्या करून घेतल्या आणि मग पुन्हा हॉलमध्ये आले. ते इथे वाघ्या आणि असे गाढ बघा झोपले होते. त्यांना मी खूप वेळा असं उठवायचा प्रयत्न केला, पण ते इतके गाढ झोपेत होते ना, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत. आणि पुन्हा हॉलमध्ये येऊन नंतर ती हॉलची खिडकी आहे ना, ती उघडली आणि असं रात्रीच्या वेळेस ना म्हणजे अंधारातून हा जो प्रकाश दिसतो ना, तो मला बघायला खूप आवडतो. त्याच्या एक पाच ते दहा मिनटं तिथे मी उभी राहिले, ते सगळं बघितलं, म्हणजे खूप छान वाटतं. असे वेगवेगळ्या प्रकारचे बघा लायटिंग्स वगैरे असतात ना. आता हे व्हिडिओमध्ये इतकं काही क्लिअर दिसत नाही आहे, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष बघतो ना तेव्हा खूप सुंदर वाटतं ते बघायला. एक पाच ते दहा मिनटं इथं उभी राहिले आणि पुन्हा मी किचनमध्ये आले. अगोदर पहिला किचन साफ करायला घेतलं, कारण भाकऱ्या केल्या ना तर पूर्ण किचन बघा म्हणजे पीठ सगळीकडे उडतं ना, त्याच्यामुळे असं पूर्ण खराब झालं होतं गॅस वगैरे, तर ते साफ करून घेतलं. भाजी मी साफ करून ठेवली होती, म्हणजे आज पालेभाजी करायची होती लाल माठ, तर ती संध्याकाळच्या वेळेसच पाच साडेपाचच्या दरम्यान ना साफ करून ठेवली होती आणि पाण्यामध्ये ना भिजत घालून ठेवली. समोरची खिडकी आहे ना किचनची, ती बंद करून घेते, कारण गॅस पेटवला का त्या खिडकीतून इतका वारा येतो ना, पूर्ण गॅस आणि विझून जातो. त्याच्यामुळे जेव्हा आपण जेवण करायला घेतलं का ती खिडकी ना बंद करावी लागते. तर दोन ते तीन माणसाचा स्वयंपाक असेल तर पटकन होऊन जातो, पण आता इतक्या माणसाचं जेवण वगैरे करायचं म्हणजे स्वयंपाक बनवायचा की वेळ जातो. भाकऱ्या माझ्या करून झाल्या होत्या आणि भाकऱ्या होऊन झाल्यानंतर भाजी आणि कुकर लावायचा माझा बाकी होता, ते म्हटलं सावकाश थोड्या वेळाने करेल. तर इथे मी ना किचन थोडंसं आवरायला घेतलं, म्हणजे चहा पाण्याची भांडी वगैरे होती ना, ती खूप अशी जमा झालेली होती, तर ती अगोदर घासून घेतली. पूर्ण किचनचा ओटा आहे ना तो जर क्लीन करून घेतला. किचनचा ओटा आपला छोटा आहे, त्याच्यामुळे थोडंसं पण आपण जेवणाचं वगैरे सामान म्हणजे टोपं वगैरे अशी वरती ठेवली ना की पूर्ण ते भरून जातो ओटा आणि मग खूप अडचण वाटते जेवण करताना. त्याच्यामुळे थोडंसं मी किचन आवरून घेतलं. भाजी लाल माटाची धुवून ठेवली होती ती चाळणीमध्ये काढून घेतली. एक दहा ते पंधरा मिनटं चाळणीत ठेवली, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून घेतलं आणि मग ही भाजी घेतली चिरायला. मागे एका व्हिडिओमध्ये ना आपल्याला एका ताईंची कमेंट होती की ताई लाल माटाची भाजी रेसिपी दाखवा. थोडं चला आज मी बनवते तर तुमच्याशी ही रेसिपी झटपट शेअर करून घेते. आता ही जी भाजी आहे ना समजा म्हणजे मार्केटमधून आणली आणि थोडीशी बघा अशी कोमेजल्यासारखी असते, ताजी भाजी काही आता भेटत नाही आपल्याला. एक पाच ते दहा मिनटं पाण्यात भिजत घातली ना की भाजी आपली एकदम फ्रेश होऊन जाते. तर इथे मी साहित्य बघा काय काय घेतलं. कांदा घेतलेला आहे, लसूण आहे, मिरची आहे, ओलं खोबरं आणि फोडणीसाठी तेल. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. कड म्हणजे कडकडीत तेल गरम झालं का त्यात टाकायचं मिरची, कांदा आणि लसूण. आता कांदा जर का जास्त असेल पालेभाजीमध्ये तर पालेभाजी अजून छान लागते. तर कांद्याचं प्रमाण इथे थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा, मिरची, लसूण लाल झाल्यानंतर त्यात मी ही लाल माटाची भाजी आहे ना ती टाकली आणि व्यवस्थित अशी परतून घेतली, म्हणजेच मिक्स करून घेतली. तो जो कांदा वगैरे जो होता ना फोडणीचा तो सगळा त्या भाजीला व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने. आणि नंतरला त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि एक दोन मिनटं वाफ येऊ दिली. म्हणजे अशी ती भाजी अशी दिसते भरपूर आहे कढईमध्ये, पण वाफ येऊन गेल्यानंतर ती भाजी आपोआप कमी होऊन जाते. आणि मग नंतर इथे टाकायचं मीठ. आता थोडंसं पाणीसुद्धा सुटतं वाफेमुळे, तर इथे पाणी अजिबात टाकायचं नाही ही भाजी शिजवताना, कारण आपोआप पाणी सुटतं आणि मिठाचं पाणी पण सुटतं. तर इथे मी आपल्या चवीप्रमाणे मीठ पण टाकलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटामध्ये ही भाजी बघा शिजते आणि ठेवले आहे शिजायला ही भाजी. आता ही एवढीशी भाजी काही आता इतक्या माणसांना पुरणार नाही, त्याच्यामुळे इथे मी बटाटे आहेत ना, एक पाच सहा बटाटे आहेत ना, ती पातळ पातळ कापा करून ठेवल्या, ह्याची पण मला भाजी करायची होती.
भांडलं भात टाकू का थोडंसं? भात टाकू थोडासा? देऊ भात? चला वाघ्या, चला या जेवायला, चला शेरू, चला उठा, झोप झाली ना, चलो चल चल बेटा जेवायला चला, चल चला जेवायला चला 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 चला.
तर वाघ्या आणि शेरू यांना जेवायला दिलं कुणालच्या बाबांनी. मी आता पुन्हा मग पाच मिनिटांनी किचनमध्ये आले आणि इथे भाजी आपली बघा तयार झाली होती. थोडंसं बघा तुम्हाला पाणी सुटलेलं दिसतंय ना, तर फास्ट गॅस केला आणि ते सुटलेलं पाणी असतं ना ते सुकून जातं मग. आणि त्यात टाकलेलं आहे ओलं खोबरं आणि ही भा आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि ही भाजी पालेभाजी जी असते ना ती भाकरीसोबत खूप छान लागते, टेस्टी लागते. नंतर त्याच कढईमध्ये म्हणजे ती कढई मी रिकामी केली आणि त्याच कढईमध्ये ती दुसरी भाजी करायला, बटाट्याची भाजी करायला. तर तेलामध्ये मी टाकलेलं आहे हिंग आणि जिरं, म्हणजे फक्त हिंग आणि जिऱ्याची फोडणी देऊन ही भाजी करणार आहे. आणि नंतरला जी पातळ बटाटी होती ती चिरून ठेवली होती ना ती फोडणीमध्ये टाकली. आणि ही जी बटाटे आहेत ना ही साल बघा काढलेली नाही. आता ह्या बटाट्याच्या सालीमध्ये खूप असे पौष्टिक घटक असतात, त्याच्यामुळे तुम्ही जर का साल काढून भाजी करत असाल तर असं नका करू, सालीसकट भाजी करा. सगळे जे पौष्टिक घटक असतात ते आपल्या भाजीमध्ये राहतात, बटाट्याच्या भाजीमध्ये. नंतर मी यात टाकलेला आहे तिखट मसाला, चवीप्रमाणे हळद टाकलेली आहे आणि थोडंसं आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं, व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं. आता या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. ही भाजीसुद्धा आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर दोन मिनटं बघा परतून झाली बटाटे आणि मग त्याच्यावर झाकण ठेवलं आणि ही भाजी मी शिजत ठेवली गॅसवरती आणि दुसरं काम करायला घेतलं मी. तर बाहेर आपले जे पक्षी आहेत ना त्यांना खायला द्यायचं होतं. तर इथे बघा वाटीमध्ये त्यांना थोडासा भात, म्हणजे भात वगैरे मिरची वगैरे अगदी आवडीने दोघं पण खातात. तर बाहेरच त्यांच्या शेजारी आमच्या सासूबाई पण बसल्या होत्या आणि आमच्या शेजारच्या एक आजी आहेत त्यासुद्धा त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या जोडीला गप्पा मारायला आल्या होत्या. तर म्हटलं चला आज तुमच्याशी, म्हणजे आमच्या सासूबाई म्हणा की नाही त्यांचा व्हिडिओ काढ आणि म्हणजे आठवण राहतात ना त्याच्यामुळे. तर ह्या बघा ह्या आजी आहेत ज्या आमच्या शेजारी राहतात आणि आमच्या सासूबाईंच्या म्हणजे मैत्रीणच म्हणेल की एकाच एरियामध्ये राहिलेलो आहे सर्वजण, त्याच्यामुळे ओळख वगैरे आहे. तर त्या अशा संध्याकाळच्या वेळेस ना अशा गप्पा गोष्टी करायला येतात त्या. म्हणजे वाघ्या शेरू बघा आहेत ना घरामध्ये, त्याच्यामुळे काय आतमध्ये कोण येत नाही, कारण मग ते दोघंजण आहे ना म्हणजे जास्त करून शेरू बघा आपला भुकत बसतो ना, मग असं बाहेरचं बघा आपला पॅसेज आहे ना तिथे अशा येऊन ना गप्पा गोष्टी संध्याकाळच्या वेळेस चाललेल्या असतात. आणि माझं मी इथे काम करायला घेतलं, म्हणजे जेवण सगळ्यांचं करून झा म्हणजे जेवण सर्व करून झालं होतं, भाजी आपली शिजत होती. तर परत पुन्हा म्हटलं थोडंसं किचन आवरून घ्यावं, थोडीशी भांडी जी जमा झाली होती तर म्हटलं पुन्हा घासावी. मग तितकं एक काम आहे ना कमी होऊन जातं. मग रात्रीच्या वेळेस सर्व जेवण झाल्यानंतर मग थोडंसं भांडी म्हणजे घासायचं <laughs> प्रमाण आहे ना थोडंसं कमी होऊन जातं. तर ते किचन आवरून झालं आणि तिथे आपली भाजी पण बघा तयार झाली होती. आता सगळ्यात शेवटी या भाजीमध्ये टाकायची आहे कोथिंबीर आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ही जी बटाट्याची भाजी आहे किंवा याला बटाट्याच्या काचऱ्या असं पण म्हणतात, इतकी टेस्टी लागते, खूप मस्त लागते. आता ही जी भाजी आहे ना ती कुणाला खूप आवडते आणि बऱ्याच दिवसानंतर ही भाजी आज बनवलेली आहे. तर सगळं जेवण झालं रेडी आणि मग इथे मी वाढलं आहे ताट. तर आजच्या जेवणामध्ये पालेभाजी, बटाट्याची भाजी आणि ही जी भाकरी आहे ना ती ज्वारीची भाकरी आहे. आता जेवायला काही कोणी आलं नव्हतं नव्हतं म्हणजे सगळी माणसं जी आहेत घरातली जिकडे तिकडे बाहेरच होती. म्हणून मग कुणाला म्हटलं तू जेवून घे. म्हणजे मला वाटतं काहीतरी दहा सव्वा दहा वाजले असतील रात्रीचे, तर उशीरच झाला होता, म्हणजे जेवणाचा टाईम पण होऊन गेला होता. त्याच्यामुळे ह्याला इथं वाढलं जेवायला. वाघ्या आणि शेरू यांना खायला दिलं होतं दही भात. दोघांनी अजिबात तोंड लावलं नाही. म्हणजे त्यांना किती वेळ मी सांगत होते जेवा जेवा, पण अजिबात दोघं पण ऐकले नाही. त्यांनी एकही घास त्याला त्यातला खाल्लेला नाही आहे. शेवटी कंटाळून ना मी ते बाऊल तसेच साईडला करून ठेवले. आणि थोड्या वेळाने घरातली सर्व मंडळी आल्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. थोडंसं मी किचन आवरायला घेतलं, म्हणजे झालं होतं माझं, थोडंसंच बाकी होतं. तितक्यात आमच्या सासूबाईंच्या म्हणजे आमच्या शेजारीच राहणाऱ्या, आमच्याच फ्लोअरवरती राहतात त्या, या बघा ह्या काकी आहेत ना, त्या आल्या त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायला. आता ह्यांचं वय आहे पंच्याहत्तर आणि म्हणजे आम्हाला असं वाटलं की त्या मला ओळखतात की नाही, म्हणजे पहिल्यांदाच त्या आमच्या घरी आल्या. त्यांचं वयामुळे त्यांना कसं फारसं असं चालता वगैरे येत नाही, जास्त असं कुठं जाणं येणं होत नाही. त्याच्यामुळे सासूबाई आमच्या त्यांना विचारत होत्या की तू माझ्या सुनाला ओळखलीस का, म्हणजे मला ओळखलं का? तर त्यांनी बरोबर सांगितलं की मी कोणाची मुलगी आहे, कुठे राहायची, काय सगळं सगळं त्यांनी अगदी व्यवस्थित सांगितलं. तर मला पण असं वाटलं की नाही थोडंफार तुमचे शेअर करावं म्हणून ही क्लिप आहे ना मी शूट केलेली आहे. आणि एक आठवण बघा राहते की वयस्कर मंडळी आहेत, आठवण राहते बघा.
एकच आहे, एक आहे ना पोरगा.
कोण नाही आहे पोरगा ना, बस बस झाला. त्याला लहानाची मोठी करून मोठ म्हातारा होऊ दे एकदा, बस
हा, तर असेच आशीर्वाद द्या.
तेवढाच हवा आपल्याला.
हा हा हा. हे बिल्ले कसले लावले, हे माळ कसले घातले तुम्ही?
नरेंद्र महाराज
ती ते नरेंद्र महाराज जाते ना, मी बोललो नाही, ते ते जप करत असते ती.
हा हे ना. हा, अच्छा.
हा.
हा हा हा
तेच करीत राहते मी घरात मध्ये.
तेच करीत राहते घरामध्ये.
माझी एकदा पूजा झाली का मग ते पुस्तक वाचता, एक ग्रंथ आहे एकवीस अध्यायाचा, मग तो वाचित राहता.
हा हा हा. अच्छा. हा
वाचून झालाय का मग कप नाश्ता करता, नाश्ता करून झाला का भांडी बिंडी घासता, कपडे धुवता, सुकत घालता.
हा. हम्म
तर पोर जरा ती रडायला लागली का मग तिथं जरा राहता उभी.
हम्म हम्म हम्म.
का
तुम्हाला येतं वाचायला? येतं तुम्हाला वाचायला येतं?
आ काय म्हणता?
वा
वाचायला येते काय?
येतं वाचायला?
दुसरी शिकलाय,
आहे काय?
अवघी दुसरी,
<laughs> हा, तरी पण वाचता ना? हम्म हम्म.
आणि एका डोल्यावरती आहे तरी पण वाचते.
देवाची कृपा आहे.
देवाला देवाला वाचतानाच सांगता की चुकत पकत असला तर तुम्ही मला क्षमा करा,
वाचला. क्षमा करा.
हा.
मी आज तुमचा ग्रंथ वाचतोय,
बरोबर आहे.
हम्म
वाचायला बसलाय. मला ह्याच्यात मध्ये तुम तुम्हाला जेवढा ज्ञान आहे तेवढा मला ज्ञान नाही, तुम्ही माझं गुरु आहो, मग तुम्ही सगळा समजून घ्या.
नाही आहे, बरोबर.
हम्म हम्म हम्म.
अशी करून बसते वाचायला.
पण दुसरी तरी बी माझी आमची ताई पण दुसरी शिकलेली, सगळं यायचं तिला वाचायला.
हा मग एवढं म्हणजे दुसरी शिकून पण एवढं वाचता म्हणजे मोठी गोष्ट आहे मग.
पण ताई आमची तिसरी सुटलेली, तिसरी तिसरी शिकलेली.
हा तुम्हाला नाही ना अजिबात येत?
मला नाही अजिबात घातलेली.
शाळेतच नाही गेलात?
शाळेतच नाही गेली.
मग थोडंसं यायला पाहिजे होतं ना, पण बरं आहे चला.
हा, थोडं बहुत आलं असतं तरी हुशार झाली असती.
आईस येतं ना?
हा आहे ना, ती पण आहे ना इथेच.
आहे ना, वरती आहे ती.
वरती आहे ना?
वरती.
हम्म, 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 हम्म.
बरं आहे, शांत आहे.
हां जाम मस्त आहे ना. काय याचं करायचं सांग. हां <laughs> आपण झोपला. हा याचं करायचं काय? बघ बघ बघ.
ए कारटिया.
शेरू उठ इकडनं. शेरा झोप आता.
चल काय कर.
गाई गाई कर
सॉरी. चार्जिंग वाजले. चल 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 काय कर. नुसती मस्ती करायची. चल काय कर.
जा, गाई कर जा, जा गाई कर जा,
चल चल काय कर. चल जागेवर काठी.
जा गाई कर. नवीन फोनचा कवर काढून ठेव जरा, कुठं ठेवलं
वरचा कवर की चष्म्याचा कवर?
चष्म्याचा चष्म्याचा कवर, फोनचा कवर बोलते मी. आई जराशी कावरी बावरी झाले, आठवणीने काढून ठेव.
हा इकडे.
हां तर चला आता वाजलेच ती सव्वा अकरा वाजले रात्रीचे. सगळं काम आटपले. आज थोडासा आळस केला आहे खाली जायला. आणि आता कोणतरी आले आमच्या इथे, मला वाटतं भोप्या आला वाटतं. एक मिनटं. भोप्या झालाय बरोबर.
जेवले मामी?
हां जेवलो आम्ही. जेव.
झोपला काय आज लवकर?
कुणालचे बाबा हळूच वाकून बघतायत. काय काय
श्रद्धा पण नाही. श्रद्धा पण नाही.
काहीतरी बोलायचं होतं बघा, विसरून गेले मी यांच्या ह्याच्यामध्ये, विसरले बघा. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. आणि इथे आता शेरू उठलेला आहे. नाही नाही गेला, खाली गेला.